च्या बाबतीत सुद्धा असं आमचं म्हणणं आहे की त्यांची जर कमीत कमी चुकी झाली, चुकी नाही झाली तर ते इथं टिकणार आहेत. आणि त्यांनी सुद्धा न्यूट्रियन सारखी किंवा तासगाव सारखी चुकी करायला केली आणि तालुक्याचं जर नुकसान करायचं जर ठरवलं तर तालुक्याचं पुन्हा एकदा खूप नुकसान होणार आहे. त्यामुळे आम्ही वारंवार यात अथर्वला तालुक्याच्या दृष्टीनं जे काय आता त्यांचं चुकीचं नियोजन चाललंय ते व्यवस्थित करावं म्हणून आम्ही त्यांना वारंवार सूचना देत आहे. आज आम्ही जरी शेतकऱ्यांच्या जे थकीत देणे आहे त्याच्याबाबत मागायला गेलो तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपण गुंडगिरीच्या भाषेत किंवा अहम भाषेत ते तालुक्याला एक आव्हान देत आहेत. तर त्यांनी तसं न करता तालुक्याला विश्वासात घेऊन तालुक्याच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन व्यवहारिक पद्धतीने कारखाना चालावा तसं त्यांना अनेकदा मी आवाहन करतो. अन्यथा होणाऱ्या परिणामाला ते स्वतः जबाबदार असतील. तालुक्याच्या भावनिक लोकांना करून ते तालुक्यात अशा पद्धतीने कारभार करू शकत नाहीत, अशा पद्धतीने मी त्यांना एक विनंती करतो.